मोरांबा या मालिकेच्या 17 जानेवारीच्या भागामध्ये आई आजी म्हणते, काय गं रमा, इतकी कशी निर्लज्ज तू, तुझा नवरा एका दुसऱ्या बाईसोबत फिरायला गेलाय आणि तू इकडे मजा मस्ती करतेस. अखेर तुझे खरे रंग दाखवलेस ना, तुला सुद्धा पैसा प्रॉपर्टी या सगळ्याची हव्यास आहे, अखेर तुझं खरं रूप समोर आलंच ना. रमा म्हणते, खरं रूप समोर आलं नाही, पण आत्ता मी माझं खरं रूप सगळ्यांच्या समोर आणणार आहे आणि नवऱ्याला जर लाज नाही तर मी तरी लाज वाटून काय करू, असं म्हणत रमा आता आई आजीला थडेथड उत्तर देत तिकडून निघून जाते. आई आजी मात्र रमाचं हे रूप बघता एकदम भांबावून जाते. नक्की हिच्या अंगात तरी काय आलंय असा विचार करत आई आजी एकदम घाबरून पाहत बसते. तोपर्यंत इकडे आनंद सांगत असतो जान्हवीला, फायनली बेबी आपण बाहेर पडलोच, म्हणजे आपण जे ठरवलं होतं ते आता पूर्ण करतोय, फिरायला चाललोय. त्याच वेळेला रमा म्हणते, विसरू नका, इतकं रोमॅन्टिक होऊ नका, मी पण आहे तुमच्यासोबत. आनंद म्हणतो, हो तर रमा, आम्ही तर तू सोबत आहोत हे विसरूनच गेलो होतो. आता आपण लोणावळ्याला जिथे आता रेवा आणि अक्षय आहेत तिकडे जाणार आहोत आणि मग मात्र आता खूप मोठी धमाल येणार आहे, असं म्हणत तिघेजण आता लोणावळ्याला ज्या रिसॉर्टवरती अक्षय आणि रेवा आलेले असतात तिकडे तिघेजण पोहोचतात आणि आता दोघांनी वेगळी रूम घेतलेली असते. त्या रूममध्ये आनंद आणि जान्हवी आणि एका रूममध्ये रमा अशी त्या दोघांनी शिफ्टिंग केलं जातं. मग रूममध्ये आल्यावरती आनंद म्हणतो, खरंच जानू, आपण दोघांनी किती दिवसांनी इकडे आलोय, छान वाटतंय ना? जान्हवी म्हणते, खरंच म्हणजे मला पार्थची कमी तर जाणवते, पण खरं सांगू का, आपल्याला या सगळ्याची गरज आहे. म्हणजे आपण दोघंजण एकत्र असताना जे आपल्या डोक्यामध्ये फ्री माइंडने आपण राहतो ना, तसं पार्थ असताना राहू शकत नाही. पार्थचं स्कूल, पार्थचं खाणं, पार्थचं खेळणं या सगळ्यामध्ये मला एकदम ऑक्युपाईड झाल्यासारखं होतं आणि त्यामुळे असं दोघांचा टाईम येत नाही. आपण दोघांनी मिळून इकडे येत जाऊया, असं म्हणत जान्हवी आता आनंदसोबत बोलत असते आणि आपल्यासाठी मी टाईम काढायला पाहिजे. दोघंजण एकमेकांच्या मिठीत येतात. इकडे जान्हवी आणि आनंदचा मी टाईम चालू असतो तोपर्यंत रमा आता इकडे अक्षयला कॉल करण्यासाठी येते. इकडे तिकडे पाहत ती आता अक्षयला कॉल करते. अक्षयच्या मोबाईलला ॲक्च्युली नेटवर्क नसतं, तो इकडे तिकडे बघत असतो नेटवर्क कुठे आहे आणि तितक्यात रमाचा कॉल येतो. रमाचा कॉल आल्यावरती अक्षय म्हणतो, काय ग रमा, कुठे आहेस तू? यावरती रमा सांगते, अहो तुम्ही कुठे आहात, पोहोचलात का? अक्षय म्हणतो, हो मी पोहोचलोय, पण मला इकडे तुझी खूप आठवण येते. रमा म्हणते, काय करताय तुम्ही तिकडे? यावरती अक्षय सांगत असतो, काही नाही, तुझीच आठवण काढतोय, आत्ताच्या आत्ता तू माझ्यासमोर ये की. रमा म्हणते, असं करत म्हणताय का, तुमच्यासमोर आत्ताच्या आत्ता येण्यासाठी तुम्हाला डोळे बंद करावे लागतील, मग मी तुमच्यासमोर येईन, असं म्हणत रमा अक्षयला डोळे बंद करायला सांगते. मग आता अक्षय डोळे बंद करतो तर रमा त्याच्यासमोर येऊन उभी राहते आणि म्हणते, कसं वाटलं सरप्राईज? अक्षय तर हे सरप्राईज पाहून एकदम आश्चर्यचकित होतो आणि म्हणतो, रमा अगं तू खरंच आलीस? रमा म्हणते, हो तर. आणि या आवाजाने भांबावून गेलेला अक्षय मोठ्याने ओरडतो. आजूबाजूच्या बायका आता हे सगळं पाहायला लागतात. त्यावेळेला रमाकडे पाहत अक्षय म्हणतो, काही नाही काही नाही, बायको आहे ती माझी, असं म्हणत तो आता बाजूच्या बाईला समजावतो. त्याच वेळेला आता मात्र रमा म्हणते, कसं वाटलं सरप्राईज? अक्षय म्हणतो, सरप्राईज तर भारी वाटलं, पण मला एक सांग ना, तू कशी काय इथे आलीस? असं म्हणत तो रमाला इथला ॲड्रेस कसा समजला हे विचारायला लागतो. मग रमा त्याला सांगायला लागते, अहो तुम्ही ज्या वेळेला निघालात ना तेव्हा तुमचा ड्रायव्हर कोण होतं माहिती आहे का? असं म्हणत रमा आता सगळी कर्मकहाणी सांगायला सज्ज होते आणि रमा सांगते, तुमच्या गाडीवरती ड्रायव्हर होते पंकज काका. आणि घडलेली घटना आता मात्र जशीच्या तशी अक्षयच्या समोर येते. आता पंकज काकांनी विचारलेलं असतं, मॅडम तुम्ही कोण आहात, म्हणजे यांच्या बहीण आहात का? तुमचे चेहरे एकदम सारखे वाटतात ना म्हणून विचारलं. रेवा म्हणते, तुला काय करायचंय रे, आम्ही बहीण भाऊ असू नाहीतर अजून कोण असू, तू फक्त आम्ही सांगतोय तिथे कार ने. यावरती पंकज काका म्हणतात, हो हो आम्ही तुम्ही सांगेल तिकडेच कार नेणार, पण तुम्हाला कुठे जायचं आहे ते तरी सांगा. रेवा सांगते, लोणावळ्याचं अमीर गुंजन रेस्टॉरंट. असं म्हटल्यावरती आता पंकज काका म्हणतात, अच्छा अच्छा, लोणावळ्याचं अमीर गुंजन का? रेवा म्हणते, किती मोठ्याने बोलताय. पंकज काका मनातल्या मनात बोलतात, ज्याला समजायचं त्याला समजलं. अक्षय म्हणतो, अच्छा म्हणजे माझी बायको दोन वेण्या इतकी हुशार आहे, मला खरंच माहीत नव्हतं बरं का, किती मोठं काम केलंयस, म्हणजे तू इथला ॲड्रेस शोधलास. हे सगळं चालू असताना इकडे आता रेवाचा आवाज येतो अक्षयसाठी. मग अक्षय म्हणतो, रमा तू लप कुठेतरी, मी आलोच, असं म्हणत आता तो आतमध्ये येतो. रेवा म्हणते, काय रे काय झालं, कुणाशी बोलत होतास, मी तुला मोठ्या मोठ्याने बोलताना ऐकलं. यावरती अक्षय म्हणतो, काही नाही, रमाला फोन केला होता, ऑफिशियली ती माझी बायको आहे ना, तिला सगळ्या अपडेट्स द्यायला नको का? यावरती रेवा म्हणते, अच्छा म्हणजे तू रमाशी बोलत होतास, मला सुद्धा रमाला दाखवायचं आहे की आम्ही इथे किती आनंदामध्ये आहोत, मला आता हा आनंद तिच्यासोबत शेअरच करायचा आहे, असं म्हणत इकडे आता रेवाला मुद्दाम रमाला जळवण्यासाठी तिला कॉल करायचा असतो. अक्षय नको नको म्हणत असताना सुद्धा रेवा काही ऐकत नाही, ती रमाला कॉल लावते. अक्षय विचार करतो, या व्हिडिओ कॉलवरती जर का रमा इथे आहे हिला कळलं तर खूप मोठा गोंधळ होईल, म्हणून अक्षय फोन नको सांगत असताना ती फोन लावते. इकडे रमा विचार करते, हिचा फोन कसा काय उचलू, म्हणजे आता फोन उचलला तर हिला 100% कळणार की मी या रिसॉर्टमध्ये आले. हिला कसं कटवायचं हे काही तिला कळत नसतं. मग आता युक्ती करत रमासुद्धा खूप मोठा प्लॅन करते आणि आता ती ना अंगावरती पांघरून घेते आणि झोपते आणि खोकण्याची ॲक्टिंग करते. रेवा म्हणते, काय ग, कुठे आहेस तू, काय करते आहेस? यावरती रमा सांगते, काय करणार, माझी तब्येत बरी नाहीये म्हणून आता मी इकडे झोपून आहे. तू माझ्या नवऱ्याला घेऊन गेलीस आणि त्यामुळे माझी तब्येत बिघडली. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे रेवा म्हणते, अच्छा असं आहे का. अक्षय विचार करतो, नशिबीने काहीतरी युक्ती केले नाहीतर खूप मोठी गडबड झाली असली. मग रेवा सांगते, अगं तुला मी एक खूप मोठा इकडे दाखवण्यासाठी आणलेला आहे, म्हणजे बघ तरी आमचं किती छान रूम आहे. असं म्हणत व्हिडिओ कॉलमध्ये रूम फिरून फिरून दाखवते. तर रमा म्हणते, अच्छा रूम तर छान आहे, पण तिकडे एक सोफा पण दिसतोय ना. यावरती रेवा म्हणते, हो पण अक्षय आणि मी आम्ही दोघांनी मिळून एकच रूम बुक केले. अक्षय म्हटला की मला सुद्धा एका रूममध्ये राहायला चालेल आणि म्हणून आम्ही ही रूम बुक केलेली आहे. यावरती रमा म्हणते, हो पण तिकडे मला सोफा दिसतोय ना, त्या सोफ्यावरती झोपतील ते, त्या सोफ्यावरतीच झोपा. असं म्हणत रमा मोठ्याने आवाज वाढवून अक्षयपर्यंत निरोप पोचवते आणि आता फोन कट करते. रमा विचार करते, ते काही नाही, हिला आता धडा शिकवण्याची वेळ आलेलीच आहे. तोपर्यंत रेवा सांगते, अरे अक्षय, आपण दोघंजण एकमेकांपासून किती ऑकवर्ड पोझिशनला आहोत, आपण किती लांब लांब आहोत. खरं तर मला असं वाटतं की तुझ्यासोबत टाइम घालवावा, तुझ्यासोबत बाजूला बसावं, तुझ्याजवळ यावं, तुझ्यासोबत वेळ घालवावा. असं म्हणत चक्क आता रेवा अक्षयची जवळीक साधण्याचा प्रयत्न करता करता त्याच्या अगदी जवळ येते. अक्षय धाडकन बेडवरती बसतो आणि थोडंसं बाजूला सटकायचा प्रयत्न करतो, पण रेवा अधिकच जवळीक करत पुढे जाते. अक्षयला कळत नाही हिच्यासोबत बेबी मूनला तर आलोय, पण याच्या पुढची स्टेप तर काही आपण गाठू शकत नाही. या रेवाला काहीही करून आपल्याला कल्टी द्यायला पाहिजे. म्हणून अक्षय रेवापासून लांब लांब होण्याचा प्रयत्न करत असताना इकडे रमा रूममध्ये विचार करते, काहीही झालं तरी या रेवाच्या समोर मला जायलाच पाहिजे. म्हणजे ही जास्त नाटक करते ना, तर हिला आता समोर जाऊन सरप्राईज तर मला द्यायलाच पाहिजे. असं म्हणत आता रेवाच्या समोर बिनधास्तपणे येण्याचा रमाने निर्णय घेतलेला असतो. त्याच वेळेला इकडे ऑर्डर करून रमा आता अक्षय आणि रेवाच्या रूममध्ये वेगळंच खाणं पाठवते आणि त्याच वेळेला फूड ऑर्डर आल्यावरती रेवा सांगते, ही आमची ऑर्डर नाही आहे. अक्षय म्हणतो, चालेल चालेल, पण मला ही ऑर्डर चालेल, मला हे जेवण आवडलं. असं म्हणत अक्षय जेवायला घेतो. रेवा म्हणते, अरे थांब, ही आपली ऑर्डर नाही. पण अक्षय काही ऐकायला तयार नसतो, तो तीच खायला लागतो जे रमान त्यासाठी ऑर्डर केलेलं असतं.
मग आता विचारण्यासाठी की का ही सगळी गडबड झालेली आहे, जेवणाची ऑर्डर आमची नसताना ही ऑर्डर आमच्याकडे का आली, म्हणून रेवा बाहेर पडते आणि समोर तिला रमा दिसते. रमाला बघितल्यावर रेवाला धक्का बसतो. रमा म्हणते, काय वाजले का 12? म्हणजे आता मी इकडे येईन असं तुला वाटलं नव्हतं ना? असं म्हणत रमाचा एक लुक रेवासाठी पुरेसा असतो. रेवा हादरते की हिला इथला पत्ता कळला कसा, ही इकडे मूर्ख मुलगी पोहोचली कशी आणि बेबी म्हणून माझा फ्लॉप झाला तरी कसा.